राज्यात विधानसभा वा निवडणुकीचे वारे वाहू लागले आहेत प्रत्येक राजकीय पक्षात इच्छुकांची संख्या वाढली आहे कल्याणपूर्व मतदारसंघात महाविकास आघाडीत रस्सीखेच सुरू असून ठाकरे गट आणि काँग्रेस पक्षातील नेत्यांनी ही जागा लढविण्यास इच्छा जाहीर केली आहे अशातच काँग्रेसचे माजी नगरसेवक व नागरी विकास सेलचे प्रदेश अध्यक्ष नवीन सिंग यांनी कल्याणपूर्वेतून निवडणूक लढविण्याची इच्छा व्यक्त केली असून यासंदर्भात त्यांनी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांना पत्र देखील लिहिले आहे कल्याणपूर हा मतदारसंघ विकासाच्या बाबतीत मागासलेला असून इथे चांगले रस्ते अद्यावत रुग्णालय तरुणांसाठी खेळाची मैदाने तसेच पर्याप्त पाणीपुरवठा यासारख्या मूलभूत सुविधांचा अभाव असल्याचं त्यांनी म्हटलं आहे तसेच पक्षाने जर मला संधी दिली तर विकासाच्या मुद्द्यावर निवडणूक लढविण्याचं नवीन सिंग यांनी सांगितलं आहे कल्याणपूर्वेतनं मी उमेदवारी मागितलेली आहे जसं पक्षाकडे आपण आपलं निवेदन दिलेलं पक्षाची जी विधी असते तीही भरलेली आहे आता कसं की पक्षामध्ये असंख्य लोकं इच्छुक म्हणजे प्रत्येकाची इच्छा असते त्यांनी आपलं फॉर्म भरून ते निवडणूक लढू शकतात प्रत्येकाची आपली इच्छा असते पण आमच्या पक्षाने ज्याला उमेदवारी दिली तर मी त्याच्या मागे वगैरे मला दिली तर सचिनजी माझ्याबरोबर राहतील तर तसं काही नाही आहे पक्ष आम्हाला ज्याला उमेदवारी दिलं आम्ही त्याचा आम्ही त्याचं काम करू कल्याणपूर्वेमध्ये कसं की मी मी नगरसेवक असताना माझ्या सगळ्या निधी म्हणजे कल्याणपूर्वेत जो आजच्या तारखेला इतर आपले कल्याण पश्चिम डोंबिवली आणि ग्रामीणपासनं त्याचा जो विकासाचा जो मुद्दा आहे तो विकास का झालेला नाही माझं तिथं निवडण्याचं कारण म्हणजे की बाबा त्या पूर्वेचा विकास चांगला व्हावा आज पूर्वेमध्ये सगळे प्रश्न आहे तसेच आहेत दोन हजार नऊ ते दोन हजार चोवीस झाली आता ही आहे तसेच आहेत पाण्याचा प्रश्न तसाच आहे रस्त्याचा प्रश्न तसाच आहे तिथं चांगले शाळा नाही आहे चांगले हॉस्पिटल नाही आहेत चांगले खेळाचे मैदान नाही आहेत चांगले गार्डन नाही आहेत तर हे आहे तसे लोकांचे हेच प्रश्न आहेत आता महाविकास आघाडीमध्ये तीन घटक पक्ष आहेत ज्या घटक पक्षाला जा पक्षा ती जागा जाईल आम्ही महाविकास आघाडी म्हणून त्या उमेदवाराचं आम्ही काम करतो